मित्रांनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय आधुनिक आणि तेवढ्याच झपाट्याने वाढणाऱ्या गुंतवणूक पर्यायाबद्दल, digital gold. हो हो, बरोबर ऐकलं, digital gold. आपल्या भारतामध्ये सोनं म्हणजे केवळ दागिना नव्हे, तर त्यात आहे एक सुरक्षित गुंतवणूक, एक परंपरा, एक भावना आणि आर्थिक स्थैर्याचं प्रतीक. पूर्वीच्या काळी आपण जेव्हा सोनं खरेदी करायला जायचो तेव्हा सराफा दुकानामध्ये आपण सोनं खरेदी करायला जायचो किंवा बँकेमध्ये जायचो. त्यावेळी आपण फिजिकल गोल्ड खरेदी करत असू, म्हणजे कोणी नाणी, कोणी बास, कोणी सोन्याच्या वळ्या म्हणा किंवा व्हॉटएव्हर जे काय असेल ते, तर आपण फिजिकल स्वरूपामध्ये सोनं खरेदी करत होतो. पण आता काळ बदलला आहे, त्याचप्रमाणे ह्या सोन्याचं स्वरूप देखील बदललेलं आहे. तर आता त्या सोन्याने स्वरूप घेतलेलं आहे डिजिटलचं. तर ही गोष्ट आहे सोन्याची गोष्ट. तर आपण ह्या सोन्याच्या गोष्टीमध्ये बऱ्याच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे digital gold म्हणजे काय, ते कसे काम करते, ते आपण कुठे खरेदी करायचे, कुठे विकायचे, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याचे फायदे काय आणि त्याचे नुकसान काय. आणि सर्वात शेवटी आपण याचा निष्कर्ष काढूया की डिजिटल सोन्याचं भविष्य काय आहे. तर मग चला विषयाला सुरुवात करूया. मी नवीन भिडे आणि आपण बघत आहात Desh Darshan Diaries. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की हा व्हिडिओ खूपच खूपच इन्फॉर्मेटिव्ह आहे. मित्रांनो, आता सर्वप्रथम तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की हे डिजिटल सोने म्हणजे काय? तर डिजिटल सोने म्हणजे जे फिजिकली तुमच्या हातात येत नाही, पण 100% ते तुमच्या नावावरती असते. अगदी 24 कॅरेटचे 999 प्युरिटीचे सोने तुम्ही ऑनलाईन खरेदी करता, त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या वॉलेटमध्ये दिसते की तुम्ही किती सोने खरेदी केलेले आहे आणि ते सोने तुमच्या वॉलेटमध्ये सुरक्षितपणे जमा केले जाते. आता हे जे सोने आहे हे तुम्ही कधीही विकू शकता. वाटल्यास तुम्हाला ते फिजिकल म्हणजे क्वांटिटीमध्ये कन्वर्ट करायचे असेल तर ते तुम्ही करू शकता. आणि अगदी तुमची बजेट किती आहे, म्हणजे अगदी 1 रुपयापासून 10 रुपये, 50 रुपये, जे काय तुमचं बजेट असेल त्याप्रमाणे तुम्ही ते खरेदी करू शकता. बजेटला लिमिट नाही. पण याच्यामध्ये एक बेनिफिट असा आहे की ज्यांना अगदी 1 ग्रॅम गोल्ड घेणे जमत नाहीये ते अगदी मिलीग्रॅममध्ये सुद्धा सोने खरेदी करू शकतात. म्हणजे मी मगाशीच म्हणल्याप्रमाणे 1 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, जी काय तुमची कॅपॅसिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही ते सोने खरेदी करू शकता आणि हे सोने तुमच्या वॉलेटमध्ये 100% सुरक्षित राहते. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न ते म्हणजे हे सोने खरेदी कुठे करायचे आणि विकायचे कुठे? तर तुम्ही पेटीएम, गुगल पे, फोनपे आणि बऱ्याचशा बँकांचे मोबाईल ॲप्स तुम्ही वापरता.
त्याच ठिकाणी तुम्हाला बाय गोल्ड असा एक ऑप्शन दिसतो. त्यावरती तुम्ही क्लिक केले आणि तुम्हाला किती सोने हवे आहे हे तुम्ही जमा केले किंवा तुम्हाला किती रुपयाचे सोने हवे आहे हे तुम्ही तिथे एंट्री केली की त्या अमाऊंटचे सोने तुमच्या अकाउंटमध्ये जमा होते. आता जसे तुम्ही बाकीचे पेमेंट्स करता त्याचप्रमाणे तुम्हाला इथे देखील पेमेंट करायचे आहे. आता समजा तुम्हाला ते विकायचे आहे तर त्याच्याच बाजूला सेल म्हणून एक ऑप्शन तुम्हाला दिसेल, तिथे तुम्ही क्लिक केले आणि तुम्हाला विकायचे आहे तर तुम्ही जसं बाकीचं तुम्ही पेमेंट करताय त्याचप्रमाणे तुम्ही तिथे ते सेल केला की ते तुमचे सोने विकले गेले. विकले गेल्यानंतर ते जे पैसे आहेत हे तुमच्या अकाउंटला त्वरित ट्रान्सफर होतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये खूप काही किचकट आहे किंवा भानगड आहे अशातल्या काही गोष्टी नाहीये. अतिशय सोपं आहे, ऑपरेटिंग अगदी सोपी आहे. जसे तुम्ही इतर ऑपरेशन्स करताय, ऑपरेशन्स इन the sense जसे तुम्ही इतर ट्रान्झॅक्शन्स करताय त्याचप्रमाणे तुम्हाला हे ट्रान्झॅक्शन करायचं आहे. ह्याच्यामध्ये गडबड गोंधळ करण्याची काहीही गरज नाहीये आणि हे डिजिटल सोने 100% सुरक्षित आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया या डिजिटल सोन्याचे फायदे काय आहेत. पहिला फायदा म्हणजे अगदी कमी रकमेपासून तुम्ही याच्यात गुंतवणूक करू शकता. म्हणजे अगदी तुम्हाला वाटलं 10 रुपयापासून मला गुंतवणूक करायची आहे तर तुम्ही ते करू शकता. आणि ह्याच्यामध्ये सुरक्षितता ही एवढी सुरक्षितता आहे की तुमच्या कुठलीही चोरी होण्याची भानगड नाही किंवा गहाळ होण्याची भानगड नाही, त्यामुळे 100% सुरक्षित. हे तुम्ही कधीही खरेदी करू शकता, कधीही विकू शकता. म्हणजे 24/7 हे चालू असतं. म्हणजे तुम्हाला वाटलं रात्री 2 वाजता उठून आत्ता मला सोनं विकायचं आहे, काही इमर्जन्सी तुम्हाला आली, तुम्हाला ते सोनं विकून काही पैशांची गरज आहे, तुम्ही ते रात्रीसुद्धा विकू शकता आणि ते तुम्ही ते लिक्विडिफाय करू शकता, म्हणजे तुम्ही कॅश त्याची मिळवू शकता. तर हे 100% सुरक्षित 24/7 कंटिन्युअस हे चालू असतं. त्याचप्रमाणे तुम्ही बघितलं तर फिजिकल तुम्हाला ते याच्यामध्ये रूपांतर करायचं असेल, वाटलं की नाही मला आता फिजिकल गोल्ड हवं आहे, ते तर तुम्ही कधीही करू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम्स येत नाही. हा, पण काही प्लॅटफॉर्म्स त्याचे चार्जेस लावू शकतात. त्याच्यानंतर याची किंमत देखील अगदी पारदर्शक असते, म्हणजे जी आत्ता मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे त्याच व्हॅल्यूवरती तुम्हाला हे सोने मिळते. तर हे झाले या डिजिटल सोन्याचे काही फायदे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया या डिजिटल गोल्डचे तोटे काय आहेत ते. सर्वात पहिला मुद्दा तो म्हणजे ह्याच्यावरती कुठल्याही गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनचे नियमन नाही, म्हणजे RBI किंवा सेबी यांचे ह्याच्यावरती कुठलेही नियमन नसते. त्यामुळे जर ज्या कुठल्या गोल्ड कंपन्यांकडून तुम्ही हे सोने विकत घेतले आहे, उद्या समजा त्या कंपन्या बंद पडल्या तर तुमची जी रक्कम ही तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्याची जबाबदारी ही संपूर्णतः त्या कंपन्यांची असते, सरकारचा याच्यामध्ये कुठलाही रोल नाही. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जो सर्वांनी डिजिटल गोल्ड खरेदी करण्यापूर्वी नक्की विचारात घ्यावा. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्हाला हे फिजिकल गोल्डमध्ये कन्व्हर्ट करायचे आहे तर बरेचसे प्लॅटफॉर्म्स त्याच्यामध्ये मेकिंग चार्जेस किंवा डिलिव्हरी चार्जेस देखील लावू शकतात. त्याचप्रमाणे दीर्घकाळासाठी समजा तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर बरेचसे प्लॅटफॉर्म्स हे 3 वर्ष किंवा 5 वर्षांपेक्षा अधिक तुम्हाला डिजिटल गोल्ड सोने खरेदी करू अलाव करत नाही. त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा योग्य पर्याय नाही. त्यासाठी तुम्हाला समजा डिजिटल गोल्ड खरेदीच करायचं असेल तर तुम्ही Gold ETF किंवा सॉव्हरिन बॉन्ड खरेदी करू शकता. त्याच्यावरती सेबीचे नियंत्रण असते. फक्त त्याच्यामधले जे पैसे तुम्हाला कन्वर्ट करून मिळायला तुमच्या अकाउंटमध्ये यायला थोडासा वेळ लागतो, पण ते 100% सुरक्षित आहे, कारण की त्याच्यावरती RBI किंवा सेबी अशा सरकारी कंपन्यांचे त्याच्यावरती नियंत्रण असते. तर हे झाले काही डिजिटल गोल्डचे तोटे देखील. आता आपण सगळं बघितलं, याचे फायदे काय ते बघितले, तोटे काय बघितले. आता आपण शेवटी याच्या निष्कर्षावर येऊ आणि डिजिटल गोल्डचे पुढे भविष्य काय आहे याचा देखील आपण विचार करू. मित्रांनो, ह्या चर्चेवरून आपण शेवटी अशा निष्कर्षावरती येतो की डिजिटल गोल्ड हे फायद्याचे आहे की तोट्याचे आहे. आता ज्या लोकांना कमी गुंतवणूक करायची आहे, लहान लहान गुंतवणूक करायची आहे, ज्यांना सुरक्षित गुंतवणूक करायची आहे, म्हणजे कुठलेही चोरी किंवा गहाळ होण्याची ज्यांना भीती असते, अशा लोकांसाठी हे खूप योग्य आहे. आणि याचा ट्रान्झॅक्शन्स हे सुद्धा खूप फास्ट होतात, त्याचप्रमाणे सुरक्षित देखील आहे. पण कुठल्याही सरकारी कंपन्यांचे याच्यावरती नियमन नसल्यामुळे थोडासा आपण डिजिटल गोल्ड खरेदी करण्याच्या आधी विचार करावा. तुम्हाला जास्त रकमेची गुंतवणूक करायची असेल, म्हणजे 1 लाख, 2 लाख किंवा त्याच्यापेक्षा अधिक, तर अशा वेळी मी तुम्हाला असं सजेशन करेन की तुम्ही Gold ETF किंवा सॉव्हरेन बॉन्डकडे जा. आणि ज्यांना कमी गुंतवणूक करायची आहे किंवा ज्यांना सोन्यामध्ये ट्रेडिंग करायचं आहे त्यांच्यासाठी डिजिटल गोल्ड ही एक अत्यंत सोयीस्कर आणि आधुनिक अशी पद्धत आहे. तर मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करण्याच्या आधी तुम्ही नक्कीच याचा 10 वेळा विचार करा. आता सर्वात शेवटी म्हणजे याचं भविष्य काय, तर तुम्हाला माहितीच आहे की आपला भारत हा डिजिटल पेमेंट्सकडे जगामध्ये सगळ्यात अग्रेसर आहोत. तर येणारा काळ हा नक्कीच डिजिटल गोल्डचा आहे, पण खरेदी करण्याच्या आधी काही गोष्टी तुम्ही नक्कीच विचारात घ्याव्यात, हे एवढंच मला सांगण्याचा हेतू आहे. तर मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक करण्याच्या आधी योग्य माणसाकडे जाऊन विचारपूस करून मग तुम्ही गुंतवणूक करावी. आणि जर तुम्ही हे असं केलं तर हा व्हिडिओ बनवण्याचा जो माझा हेतू आहे तो साध्य झाला असं मला नक्की वाटेल. आता सर्वात शेवटी म्हणजे व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आपल्या चॅनलवरती आपण बऱ्याच प्रकारचे ट्रॅव्हलचे व्हिडिओज मी बनवतो किंवा राजकारणावरती जे ॲनालिटिक्स असतो आपण ते व्हिडिओज बनवतो किंवा असे काही इन्व्हेस्टमेंटचे वगैरे छोटे मोठे टिप्स हे आपण या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करतो. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडत असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिहा आणि तुमचे देखील अजून कुठल्या विषयांवरती तुम्हाला व्हिडिओज हवेत ते कळवलं तर ते देखील खूप छान होईल आमच्यासाठी, आमच्या चॅनलसाठी आणि सगळ्याच आपल्या चॅनलचे हे जे आपले पूर्ण मेंबर आहेत त्या सर्वांसाठी हे खूप चांगलं होईल असं मला वाटतं. तर एवढं बोलून आत्ता मी आजचा विषय इथे थांबवतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडलाय हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.